कॉल तुमचा, सर्व्हिस आमची. श्री स्वामी समर्थ ॲम्ब्युलन्स सेवा, तत्पर व 24 तास सेवा. आमच्या ॲम्ब्युलन्समधील सुविधा: तज्ज्ञ doctor, oxygen ventilator, AC, pulse oximeter. तेव्हा श्री स्वामी समर्थ ॲम्ब्युलन्सची सेवा घेण्यासाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: गावठा सिन्नर, प्रोप्रायटर श्री गणेश काकड, मोबाईल नंबर 9503952167 आणि 9766824019. केरळ येथे 23 मराठा बटालियनमध्ये कार्यरत असलेले सिन्नर तालुक्यातील खंबाळे येथील भूमिपुत्र जवान जितेंद्र आंधळे यांचा नाशिक पुणे महामार्गावरील नांदूर शिंगोटे बायपासजवळ अपघात झाला. त्यात त्यांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरली असून शुक्रवार दिनांक 24 मार्च रोजी खंबाळे येथे त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लष्करी अधिकारी, शासकीय, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील खंबाळे येथील जवान जितेंद्र आंधळे हे 23 मराठा बटालियनमध्ये केरळ येथे कार्यरत होते. त्यांची कर्नाटक येथे बदली झाल्याने काही दिवस सुट्टीवर होते. ते त्यांची पत्नी व मुलांना गावी ठेवून नवीन नियुक्ती झालेल्या ठिकाणी देशसेवेत कार्यरत होणार होते. गुरुवार दिनांक 23 मार्चच्या रात्री ते पत्नी व मुलांना घेऊन मानोरी येथे सासूरवाडीला गेले होते. त्यांना तिथे सोडून त्यांचे साडू ज्ञानेश्वर सांगळे यांच्यासोबत नातेवाईकांना भेटण्यासाठी नांदूर शिंगोटे येथे गेले होते. तेथून परतत असताना नाशिक पुणे महामार्गावर नांदूर शिंगोटे बायपास जवळ समोरून येणाऱ्या वाहनांच्या प्रखर हेडलाईटच्या प्रकाशामुळे जवान जितेंद्र आंधळे यांचे डोळे दिपले. त्यानंतर दुचाकीवरून त्यांचे नियंत्रण सुटून दुचाकी दुभाजकावर धडकली. यात जवान जितेंद्र आंधळे यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला व त्यांचे साडू ज्ञानेश्वर सांगळे हे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे, उपनिरीक्षक RT Tandalkar यांसह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान जवान आंधळे यांच्या अपघाती मृत्यूची बातमी लष्करी अधिकाऱ्यांना देण्यात आली. शवविच्छेदनानंतर शुक्रवार दिनांक 24 मार्च रोजी सायंकाळी खंबाळे येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लष्करी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, पोलीस कर्मचारी, राजकीय सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींसह पंचक्रोशीतील नागरिक, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. जवान जितेंद्र आंधळे यांच्या पश्चात त्यांची आई, पत्नी ज्योती, 7 वर्षीय मुलगा पियुष, 3 वर्षीय मुलगी आरोही असा परिवार आहे. SN न्यूजसाठी मनोहर आंधळे.
यानंतर आमच्या सिन्नरचे
शहीद को सलामी देगा. सलामी सस्त. आठ सोक सस्त.
सेंटर नासिक रोड में कार्यरत हूँ। ये काफी दुखद समाचार है पूरे गांव के लिए, पर उसके अलावा मैं आप सभी से विनती करूंगा एक चीज जो, क्योंकि मैं स्टेट का नहीं हूं, मैं नोटिस करता हूं और मेरी रिक्वेस्ट रहेगी आप सभी से कि इस चीज को फॉलो करिए। जो अपने ट्रैफिक रूल्स होते हैं उसको बिल्कुल ध्यान रखिए और कृपया करके जितने लोग गाड़ी चला रहे हैं ट्रिपलिंग मत करिए, मैक्सिमम दो लोग बैठिए, ड्राइवर, पिलियन राइडर दोनों लोग प्लीज हेलमेट का इस्तेमाल करिए। Thank you so much.
आपल्या खंबाळे गावचे सुपुत्र कैलासवासी जितेंद्र आंधळे यांना दुर्दैवी अपघातामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे आणि आपण सर्वजण शोकाकुल झालो आहोत. त्यांच्या अंत्ययात्रेला इतक्या प्रचंड संख्येने हजर आहोत. तर मी परमेश्वरचरणी इतकीच प्रार्थना करतो की आंधळे कुटुंबावरती जो मोठा आघात, दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तो पेलण्याची क्षमता परमेश्वर देवो. आम्ही सर्वजण आपल्या दुःखात सहभागी आहोत. जितेंद्र हे जरी शरीरानं आपल्यातून निघून गेले असले तरी त्यांचे विचार, त्यांची सामाजिक बांधिलकी ही आपल्यासाठी नक्कीच प्रेरणादायी आहे आणि ती इथून येणाऱ्या पिढ्यांना सदैव प्रेरणा देत राहो ही परमेश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो.
उपस्थित सुशाकुल बंधू आणि भगिनी, स्वर्गीय जितेंद्र हा संरक्षण खात्यामध्ये जेव्हा हजर झाला तेव्हा तुमच्या गावाने, परिवाराने एक त्याच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या, परंतु दुर्दैवाने देशसेवा करताना सुद्धा भविष्य काळामध्ये त्याला अजून संधी होती, काही दिवस अजून देशसेवेमध्ये तो काम करू शकला असता, परंतु दुर्दैवाने अपघाती निधन झालं. त्यांच्या कुटुंबियावर फार मोठा आघात झाला. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना राहुलला सद्गती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.